मित्रो नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा, काळजी घ्या मित्रांनो. पावसाळा आता सुरू आहे, काही ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो आहे. कोकणात अगोदरची सुरुवात केली होती ना, जबरदस्त पाऊस पडला होता. म्हणजे आमच्या इकडे पण जबरदस्त पाऊस पाऱ्याला वगैरे पाणी वगैरे हौर वगैरे आला होता. त्याच्यानंतर पाऱ्याचं जे उमलाट वगैरे निघाली होती ना, <clears throat> ती उमलाट वगैरे आता आटून पाऱ्याचं पाणी वगैरे कमी झालं आहे. आणि त्याच्यानंतर परवाच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की आम्ही पेरण्याला वगैरे सुरुवात केली होती. काही जणांनी अगोदरच पेरणीसाठी सुरुवात केली होती, परंतु जे पेरायला आम्ही सुरुवात केली होती ना, तर त्याच्यावरती आता म्हणजे दिवसभर ऊन आहेच, पाऊस असा दिवसभर नाही आहे, परंतु जे भात पेरलेलं आहे त्याला योग्य असा पाऊस पडतो आहे. आणि आता रोपंही मी त्या दिवशी त्याच्यानंतर आम्ही पुन्हा आलो होतो शेतामध्ये. नांगरणीचं काम चालू होतंच, तुम्हाला माहिती आहे की सगळेजण आता नांगरणी वगैरे करत आहेत. तर मी नांगरणीचा व्हिडिओ या टायमाला बनवला नाही, कारण आपण दरवर्षीप्रमाणे पॉवर टिलरच्या साहाय्यानेच नांगरणी केली. एका दिवसामध्ये सर्व जे आपल्या वाड्याजवळचं म्हणजे आता जिथे आहे तिथल्या आणि वरती जे शेत आहे ते सगळं एका दिवसामध्येच पॉवर टिलरच्या साहाय्याने नांगरणी करून झाली. तो काही मी व्हिडिओ बनवला नव्हता, परंतु आता ज्या टायमाला आपण बैलांचा जोत वगैरे बांधू ना नांगरणीसाठी, तो मी नक्की बनवेन. आणि आता आपण जे भात पेरलं होतं, म्हणजे आपण 3 तारखेला पेरणी केली होती. आता तुम्हाला आज तारीख आहे 6, सॉरी आज आहे तारीख 7. तर 3 तारखेला पेरलेलं जे भात आहे ना, ते आता केवढं रोपं केवढे आलेत ते तुम्हाला दाखवतो आणि आपल्या नांगरलेल्या मळ्याही दाखवतो बघा. हा इकडे आपला वाडा म्हणजेच बैलांचा गोठा, भेंडी भंगे आतमध्येच आहेत. तर ही रोपं बघा आपली, आता त्यांची वाढ झाली. पाऊस अगदीच नाही असा नाही, कारण त्यांना योग्य असा पडतो, म्हणजे मुसळधार असा पडला नाही, अजून सुरुवात झालेली नाही, कारण स्टार्टिंगला पडला मुसळधार तेवढा, त्याच्यानंतर आता येणं जाणं असं चालू आहे. हे इकडे भात आपलं, त्याच्यानंतर इकडे नाचणं. आपण जास्त नाचणी म्हणजे पूर्ण हे करत नाही, मळीच्या बांधानेच नाचणं लावतो. हे इकडे नाचणं आहे आणि मळ्या नांगरून ठेवल्या होत्या काकांनी. या मळ्यांची उकळ, उकळ म्हणजेच नांगरणी, आपल्याकडे सगळे उकळ म्हणतात, उकळ, बेर, चिकळ अशा पद्धतीत. तर ह्या मळ्या सध्या आपण 2-3 वर्ष पॉवर टिलरच्या साहाय्यानेच करतो आहे. ट्रॅक्टरच्या साहाय्याने ह्या मळ्या उकळून घेतल्या होत्या ह्या इथल्या सर्व, त्या तिथे खाली आहेत त्या. त्याच्यानंतर तिथे आपण एक पेरणीचा व्हिडिओ पाहिला असाल, तिथे एक भात पेरलं होतं एका मळीमध्ये आणि वरच्या साईडला आता जशी इथे जशी हे आहे ना, तशीच त्या मळीतही तीच तेवढी साईड झाली आहे रोपांची.
आणि परवा पेरणीच्या व्हिडिओमध्ये दाखवले होते, ज्या अगोदर पेरलेल्या होते ना, आता काकांनी अगोदर आमच्या पेरणी केली होती. तर काकांच्या शेतातील रोपे बघा, आता थोडी एकदम डार्क हिरवळ दिसते बघा तुम्हाला. कारण आपण जर आता आपल्या मळीतली आता इथे राहून हे बघा, आणि जर इथे जर पाठी फिरवलं तर नॉर्मल असे हे दिसते बघा. कारण ती रोपे मोठे व्हायला थोडं अजून वेळ आहे. हे या रोपांची वाढ बघा, मस्त सुंदर अशी वाढ झाली आहे बघा. अशीच जे जे अगोदर पेरले होते ना त्यांची वाढ झालेली आहे. शक्यतो आपल्या कोकणात 21 दिवसाच्या नंतर रोपांची लावणी लावायला सुरुवात करतात. असंच आपण आता फेरफटका मारत जाऊया वरती वडाच्या भाटल्याला. तेथील रोपं केवढी मोठी झाली ती बघून येऊया. इथे या बेडातून बाहेर गेलं का रोड लागेल. आता या रस्त्याने सरळ वरती जायचं आहे. या रस्त्याने सरळ वरती गेला का तिथेच लेफ्ट साईडलाच आपलं शेत आहे. चला तिथेच जाऊ डायरेक्ट. ही सल्टी बेडा आहे, हा सल्टी जरा खराब झाली होती, पप्पाने नवीन बनवले. हे बघा, आता इकडे जे आपण दाढ पेरली होती ना ती आता खाली जी रोपे बघितलात ना त्याच्या दुसऱ्या दिवशी पेरली होती, म्हणजे एक दिवस उशिरा. एक दिवस उशिरा पेरलं होतं इथे. तर ह्या रोपांची वाढ आता नुकतीच होते, थोडी थोडी होते बघा. फोन एकदम झूम करून दाखवतो. या रोपांची वाढ आता होते. ही रोपं काय अजून दिसत नाहीत मोठी, म्हणजे एक दिवस पेरलेलं ते जरा यापेक्षा उंच दिसत होती. पेरणी आपली पूर्ण झाली आणि जवळजवळ म्हणायला तर दुसऱ्या दिवशीच आपण उकळ काढून घेतलेली होती. त्या मळीमध्ये आणि या मळीमध्ये एकत्रच पेरणी केली होती एकाच दिवशी. याचीही सेम सिच्युएशन आहे.
इकडं सुनीलचं शेत आहे. सुनीलने यावर्षी नवीन ट्रॅक्टर घेतला आहे आणि ट्रॅक्टरनेच त्याने उकल काढले. सुनीलची आणि खाली बघायला ना आपण ते काकांची पेरणी केली ती रोपे एकाच दिवशी पेरलेले आहेत. यांची वाढ बघा, मस्त एकदम सुंदर झाले, असं हिरवळ दिसतंय बघा. आणि त्या पुढच्या तो पुढे डार्क डार्क ब्लॅकवाला पट्टा दिसतोय ना, ते शेत आपलं आहे. त्याची उकळ आपण त्याच दिवशी काढली होती एकत्र, सर्व एकाच दिवसामध्ये आटपून टाकलं होतं. ट्रॅक्टरच्यामुळे, पॉवर टिलर ट्रॅक्टर आल्यामुळे मित्रांनो काम जे ज्या दिवसाचं जे काम 5 ते 10 दिवसात व्हायचं ना, ते काम आता कमी झालं आहे, म्हणजे जवळजवळ एका दिवसात होतं आहे. कारण आपण बैलांचं जोत बांधलं, नांगरणी करायला गेलो ना, तर पूर्वी आपण जास्तीत जास्त एक वेळाला नाही म्हणायला गेलं तर दिवसातून 5 ते 10 मळ्यांची नांगरणी करत असायचो, कारण तेवढा टाईमही जायचा, पूर्ण मळीमध्ये जोताच्या पाठवून फिरायला लागतं. तेच काम आता ट्रॅक्टरने पूर्ण हलकं केलं आहे. पॉवर टिलरच्या साहाय्याने जे कामं होतात त्याच्यामुळे ते हलकं काम होत चाललं आहे आणि कामंही लवकर होत आहेत. आता आपण जी शेती करतो ना, तर आता टायमाला जर बेर वगैरे करायचं असेल, आता ट्रॅक्टरच्या साहाय्याने नांगरल्याच्यामुळे जी ढेप यायची, नांगराच्या साहाय्याने आपण नांगरतो ना, तेव्हा जी ढेप यायची ना, ती आता ढेप पण थोडी थोडी होते, त्याच्यामुळे एक ढेप फोडायचा त्रास कमी झाला. आता बघूया जेव्हा आपण आता जर बेर काढायचं ठरवलं, कारण बैलांना थोडं बांधायला लागेलच, कारण आता नाही म्हणायला लागलं तरी <clears throat> बैल वाड्यामध्ये बांधूनच आहेत, त्यांना काय चरायला वगैरे आता आपण सोडत नव्हतो, कारण गवत पाणी सर्व जागेवरच ठेवत होतो. अगदी नाही म्हणायला गेलं तर शिमग्याच्या अगोदरपासूनच. तर आता आपण बैल बांधले ना, तर जोताचा व्हिडिओ मी नक्की बनवेन, तुम्हाला दाखवेन. हा मित्रांनो, छोटासा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नाही तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवनवीन व्हिडिओमध्ये. बाय.